आज संध्याकाळी बोलूया आपण.
अण्णांच्या लग्नाचा विषय चालू आहे.
पप्पांनी कधी बघितली? साखरपुड्याला.
नाही, साखरपुडा कुठे गेलोय?
डायरेक्ट लग्नाला मग कुठे गेला साखरपुडा?
अहो
साखरपुडा झाल्यावर दुसऱ्या दिवशी बघितली.
मी अन्नीला बघायला गेलेलो ना, मी अन्नीला बघायला गेलो, मी पण होतो तेव्हा, मी फार लहान होतो आणि अन्नीला बघायला गेलेलो तेव्हा, हा अन्नी अन्नीला आम्ही बघायला गेलेलो तेव्हा लाईटच गेलेली. हा, मग आम्ही अंधारात पसंत केलेली तिला,
अंधारात पसंत केलेली आहे.
त्यामुळे आम्हाला कळलं नाही हाईट किती आहे काय.
नाही, पण तेव्हाची परिस्थिती तशी असायची, कोण सामी बघायचंच नाही किती.
हा हा हा.
आम्ही पण मी घरी होतो.
साखरपुडा झाल्यावर दुसऱ्या दिवशी आले संध्याकाळी.
अण्णा बोलले ना करेल तर इंच्याशीच करेल.
बाबांची पसंत ती शेवटची पसंत.
मी दिले आधी तिकडे गणपती विसर्जन करताना सार्वजनिक तिथे वर.
गणपती विसर्जन.
हा
हा सोड.
हाय नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि तुम्ही बघताय आपण आम्ही गावी आलेलो आहे. तर असंच एक पहिला आपण व्लॉगमध्ये आपण दाखवलेलं आहे की उन्हवऱ्याची गरम पाण्याची कुंड आणि चंडिका देवी मंदिर. आता परत आम्ही माझ्या बहिणीचे सास सासू सासरे आलेले आहेत, त्यांना घेऊन आम्ही फिरायला असंच चालू आहे चाललो आहे. तर बघूया पुन्हा एकदा काही नवीन स्पॉट झाला तर तुम्हाला दाखवतो आणि बघून घ्या परत एकदा या ब्लॉगमध्ये. तर थंडीचा मोसम आहे गावी आणि मोसम मस्त आहे. तर पुन्हा एकदा पहिला आलेलो ते गणपतीच्या काळात आलेलो मी, गणपतीच्या आधी आलेलो माझ्यामध्ये पावसाळा होता तेव्हा जस्ट चालू होतं आणि आता थंडीचा मोसम आहे. तर ह्या मोसमातला पण <laughs> नजारे दाखवतो तुम्हाला. भेटूया स्पॉटवरती.
दिसायला पाहिजे ना नीट.
त्यांनी मस्त दाबलेली गाडी, पण आपली गाडी नसते गेली ते तरी.
हा, थोडा.
अशा प्रकारे आपण पोचलेलो आहे उन्हवरेला. हा कशासाठी
गरम पाणी होते, घरापर्यंत जाते ना गाडी.
जात असेल.
हा मग
मी इथे दाखवायला आणलं तुम्हाला. सगळं गरम पाणीच आहेत सगळं.
बोलली ना, हे हे आता तरी कमी आहे, आम्ही आलो तर नुसतं वर येत होते बाप्पा.
तेव्हा तू पावसाळ्यात आलेलीस सायली. हे नाही आहे तिकडे आहे.
परत एकदा दाखवतो तुम्हाला उन्हावऱ्याचे गरम पाण्याचे कुंडे. हे बघा, थंडीमधून पण वाफा येतात. <laughs> हे पवित्र स्थान आहे.
मंडळी थंडी आहे पण आता वाजलेले आहेत बारा आणि ऊन पण तेवढंच आहे. आणि तुम्ही दुसऱ्यांदा बघताय उन्हवरे.
नाही पडलेलं
<laughs> आता आपण चाललोय चंडिका माता मंदिर. चंडिका माता मंदिर इथून जाता येतं का डायरेक्ट माहीत नाही. पन्हाळ्यावरून एक शॉर्टकट आहे, मी पहिल्या ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं, तर त्याच मार्गाने जायचा प्रयत्न करूया. आणि चंडिका माता मंदिर झाल्यानंतर मग हरणे किंवा कडेवरचा गणपती करायचा आहे.
चला
प्लॅनिंग तर आहे, कारण का आपण कसं वेळ मिळतोय ते बघूया.
नाही एवढी जोरात.
ए
पुरं.
इथे ना इकडे.
जोश काय, जोश काय म्हणतोय, जायचं ना पुढच्या पुढच्या स्पॉटला जायचंय.
हा हा हा
हाऊस जोश.
भेटूया चंडिका माता मंदिरला.
येस,
ओके.
खाच्यामध्ये कसे बसले बघा वाटी,
जिजूंमुळे आम्ही दिसतच नाही.
अरे आता मी दिसत नाही.
फिट आहोत फिट आम्ही एकदम
आम्ही एकदम बरोबर आमच्या मापाचा मापाचा
एकदम
प्रॉपर.
खाद्य बनवलेला आहे.
एकदम मापाचा मापाचा शिवून घेतलंय ते गाडीवरती.
बिस्मिल्ला हॉटेल.
हा परिसर आहे, सगळा परिसर आहे उन्हवरे गावातला.
जा जा पळत जा, पहिले पकडा त्यांना, तुझा थांबत नाहीत त्या.
हा पकडला.
दहावीस रुपये दे.
तुझा ना भाई, तुझा भाई
हे बघा आम्ही फोटो काढायला थांबलोय परत पार्ट टू.
परत सेम.
सायली जा मर, किती लेट.
आओ हो उतरतोय.
असं नाही करायचं, असं नाही करायचे, पूर्ण नाही करायचं.
अर्धी अर्धी हा अर्धी हा.
हा रे बाबा खाली धर.
हे बघा अण्णाने घेतलेलं आहे. हा
कोण मग आम्हाला?
थांब थांब.
हे बघा बकऱ्यांचे बकऱ्यांबरोबर फोटो काढायला थांबलेलो आम्ही.
एक फटका देऊ नका, मार पळतच येईल तुला मी. नाही तुम्ही
घे ना सायली, घे ना, लिओ सारखाच आहे सायली, घे ना. पकडलंय बघ कसं.
काढले पप्पा याला.
ते चिकन झाले आहेत
ते पाठवून हे पण आहेत हा,
पुढे
हा हा हा
थांब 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 थांब.
थांब सोनू, थांब सोनू, दोनच मिनिटं.
हा
याला गोजी
आम्ही नाही करायला.
हा <laughs>
गोजी आले हो. बाबू स्टे, फोटो काढायचा आहे.
ओके.
बाबू इकडे बघ, बाबू इकडे बघ.
आणि हे बघा काय चालू आहे आमचं.
जा जा, तू टीव्हीवर येशील उद्या. कसला गेला मग तो एकदम भारी ना पळत.
केस लागले इथे.
हम्म.
हे बघा, राईटला तुमची लेणी आहे.
हा, ही लेणी.
पन्हाळे काजी लेणी. तुम्हाला बघायचं असेल तर राऊंड मारून या.
चला.
आपण पोहोचलेलो आहोत स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. या देवीची एक खासियत आहे मित्रांनो की ह्या देवीला आहे ना लाईट चालत नाही, दिवा चालतो फक्त. दाखवतो तुम्हाला, शूट करता येणार नाही आपल्याला, पण खूप मस्त देवस्थान आहे. दापोलीच्या जवळ आलात तर नक्की भेट द्या या देवस्थानाला. Recommended place. Copyright आला, कॉपीराईट. आता आम्ही पावसाळ्यात येऊन गेलेलो तर तेव्हा फुल धबधबा होता इथे, रौद्र रूप धारण केलेलं आहे. हे पूर्ण जाम असतं. आणि पाणी, पाण्याचा बघा दगड बघा कसे आलेत.
पाणी वतायला लागेल.
इथे काढा चप्पल, काढा इथे चप्पल, इथेच काढा,
ए दीदी काढ.
इथेच काढा चप्पल.
लाईन लावा चपलांनी.
गाभाऱ्यात फोटो काढणे सक्त
हो, गाभाऱ्यामध्ये, इथे नाही.
हे काय?
ते आंब्याचे रोल आहेत आणि फणसाचे.
काय आहे?
असे रोल टाईप केले.
अच्छा.
आंबा घेत असेल.
हे आवळा वडी.
चिंचवडी.
हे काय?
ते आंबा चॉकलेट आहे, फणस चॉकलेट आणि हे पेरू.
तो कोणता आहे? तो मिरचीचा ठेचा आहे ना?
हो.
कोकणी ठेचा.
हे कसं आहे?
ते दहा रुपये.
त्यांनी सांगितलं, अगं बाई, काकी पाणी पा-
एवढा पाव जबरदस्त.
पाणी आहे ना.
असल्यामुळे पा- हात पाय धुवून ये.
मंडळी, वाजलेले आहेत साडेतीन आणि आमची जेवणाची घाई आहे थोडीशी. शुद्ध शाकाहारीचं रेस्टॉरंट आहे, तिकडे चाललोय. बघूया खाण्याची टेस्ट कशी आहे. आहार दापोलीच्या जवळच आहोत आम्ही, दोन तीन किलोमीटरच आहोत. आहे का? हे बघ, आमचं जेवण आलेलं आहे. हा, या या.
बस झालं. श्रीखंड पुरी खाईन, बस झालं. श्रीखंड पुरी कुठे आहे?
ठीक आहे, सेकंड आहे. आणि मॅडमचा उपवास आहे, त्यामुळे साबा साबुदाणे भिजत टाकलेत आम्ही.
आमच्या सायलीला नाही का?
मस्त थाळी आलेली आहे. दुपारचं जेवण, या जेवायला. जेवण आलेलं आहे. दही संपल्यामुळे पान दिलेलं आहे.
दही संपला म्हणून ते स्पेशल
आपण आलेलो आहे उमेश पान, तिथे चॉकलेट पान मिळतं, ते खायला. तर बघूया, तुम्हाला दाखवतो कुठले कुठले पानाचे प्रकार मिळतात तिकडे.
डिग्गीतून बाहेर येऊ शकता ना.
स्वेटर पप्पा घरी ठेवा.
जेवण बघा, जेवण कशी हालत झाले सगळ्यांची.
पोटभर जेवलोय. चला आता उमेश पान. चला आधी पान घेऊया, मग कोलकी घेऊया.
चला पान घ्यायला, पान शौकीन सगळे चाललेत. आलात ना दापोलीत तुम्ही आलात तर या साईडला एस टी स्टँड आहे आणि इकडून थोड्या अंतरावरती उमेश पान स्टॉल म्हणून आहे, उमेश पान शॉप. तर तिथे वेगवेगळ्या फ्लेवर्ड पान मिळतात. तर बघूया, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो कुठले कुठले पान मिळतात.
सुकं पण आहे.
पान
फ्लेवर मध्ये आता पायनॅपल, चॉकलेट आणि पेरू.
पायनॅपल, चॉकलेट आणि पेरू.
हा कुठला पान आहे?
पेरूच पण आहे.
पायनॅपल.
पायनॅपल पान बघा मित्रांनो.
चॉकलेट, पायनॅपल, पेरू.
आणि हे पेरू आहे.
पेरू आहे.
आणि हे हे सगळ्यात जास्त चालणारे चॉकलेट.
पायनॅपल हे
हे काढून दाखव ना.
तू दोन तीन प्रकारची बनवून घे. म्हणजे ते काय होईल माहिती आहे?
रात्री रात्रीला पण.
हा हा चॉकलेट पान आहे. <laughs> तर आता तुम्हाला कुठले कुठले पाहिजेत सांगा.
ओ प्लेइंग कार्ड घ्या ना, प्लेइंग कार्ड घ्या ना, प्लेइंग कार्ड घ्या आपल्याला एक प्लेइंग कार्ड.
कुठले कुठले
अरे सीताराम पवार एवढे पडले.
पान पाहिजे सांगा आता ना.
चॉकलेट पान,
चॉकलेट पानवाले किती आहेत? चॉकलेट आहे, पेरू आहे, नाही पेरू ना,
चॉकलेट, पेरू आणि स्ट्रॉबेरी आहे. हा
तुम्हाला कोणतं पाहिजे? पेरू.
पहिलंच खातोय की काय पेरू खाल्ला, चॉकलेट
आणि पायनॅपल ना, पायनॅपल, चॉकलेट आणि पेरू.
पाना गो पाना.
पानाचे प्रकार बघा मित्रांनो, पानाचे प्रकार.
हा नॉर्मल आहे.
मगई मसाला आहे ना? एक खा, एक तुम्ही खा.
ये देखिए मसाला, मकाई मसाला पान.
म एक आहे मंगई मसाला, मघई मसाला,
हे मगई मसाला ना? मगई मगई.
हे बघून बघ, हा हा हे काढतायत ना, थांबा ते.
हे चॉकलेट.
आणि
एक
अरे त्याच्यातलं खा ना चॉकलेट तू.
घ्या ना मावशी.
पायनॅपल, एक पायनॅपल.
अण्णा अण्णा सिगरेट प्यायला गेले का?
आहे आपण एकच आहे.
एक द्या, एकच द्या.
ठीक आहे.
हे पप्पाला द्या.
पायनॅपल.
पायनॅपल.
मम्मी, पप्पाला द्या.
हम्म मस्त आहे.
चांगला आहे.
हम्म हम्म
चॉकलेट खायला.
स्टफिंग मस्त आहे बघा.
थांबा, ते आतून दाखव, आतून दाखव कसं दिसतं, आतून काय असतं दाखव.
हम्म सुंदर आहे,
साधं पान आहे, चालतं उपवासाला. गोड नाही पप्पा ते, गोड नाही ते.
पिनॅपल.
हा, तुम्ही तुम्हाला
सुंदर आहे.
नाही तुम्हाला आहे रे.
मस्त आहे.
बोल तुझ्या.
पहिल्यांदा बघते पान.
मस्त आहे ना?
चॉकलेट पान नाही खाल्ला.
हेच खाऊन देत.
मित्रांनो, आपण कड्यावरील गणपती तिकडे आलोय आणि बाजूला समुद्र आहे आणि समुद्रावरून रोड जातो.
मुरुडला नाही आला? नाही आलाय.
अगं समुद्र नाही.
हा, थांबला नसाल. कड्याचा गणपती हाच रोड.
इथे वरती जायचं आपल्याला कड्यावरती गणपतीला आणि आपण समुद्राच्या बाजूने चाललोय.
तुम्ही थांबला नसाल. हा,
फार सुंदर रोड आहे.
ते चार वाजता, तीन वाजता लागतो.
एकदा मी या बीच वरती लिओला आणलेली.
लिओ पूर्ण भिजलेला इथे.
लिओ इथे आलेला
हे बघा,
पूर्ण आतमध्ये समुद्रात
ते कुठे गेलेले
पूर्ण बीच आहे.
फिरला तो.
असतील.
पोहोचलेलो आहे आपण कड्यावरच्या गणपतीला आणि पाठी दिसतोय तो सुंदर समुद्र आहे. माझ्या मते तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही, आता दिसेल
हा, इथे आहे, इथे दिसत नाही.
मंदिराचा.
मग उगाच तो क- तुम्ही हालत नाही ती.
हे बघा, एस टी मधली माणसं कशी उतरतात बघा. एस टी मधली माणसं आहेत, हे वांत्या होतात म्हणून कानाला बांधलेलं आहे. हे बघ, हे बघा, हे गाडीची मालकीन बघा कशी उतरते, हे बघा. आ.
तिकडे गरमी.
ते गणपतीच्या पावलांकडे आणि सूर्यास्त होत आलाय. <laughs> सुंदर सूर्यास्त बघा. आणि जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं आपण निघायचंय गणपतीची पावलं बघून. आणि मग सनसेट पॉईंटला जर जमलं तर मग सनसेट पॉईंटला जाऊ, तिथे थोडे फोटोग्राफ करू. सनसेट अनुभवता आला तर अनुभव, आणि मग आम्ही निघून जाऊ घरी.
मस्त वाटतं बघ.
फार सुंदर झाला आजचा प्रवास. चप्पल घालून यायचं आहे का तुला?
नको, असंच जाऊया डायरेक्ट खाली दर्शन घेऊ आणि मग वरती येऊया.
आणि हे इथे खाली गणपतीचं पाऊल आहे, ते तुम्हाला दाखवतो. सुंदर नजारा आहे. आम्ही त्या ब्रिजवरून आलो आणि इथे गणपतीचं पाऊल म्हणून एक प्रख्यात अशी जागा आहे, तिथे असं म्हणतात की गणपतीने पहिलं पाऊल गणपतीने पाऊल ठेवलेलं. हे बघा, असं म्हणतात की हे गणपतीचं पाऊल आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा दिवस तुम्हाला प्लीज कमेंट करून सांगा. फॅमिली बरोबर जरा आम्ही बाहेर फिरायला आलेलो आणि
हॅलो, हा फोन तुझा लागत नाही होता माझ्या मोबाईलवरून.
<laughs> फोन आला पाठी. तर
आवाज मस्त आहे त्यांचा.
नाही मग आम माझ्याला रेंज नसेल इकडे बरोबर.
तर आम्ही हे स्पॉट पहिला पण दाखवलेले, पण आता तुम्हाला नवीन प्रकारे दाखवता आले.
काय चाललंय?
जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती कमेंट करा की कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील.
कशाला सुरुवात केलीस? हा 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 हा
तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो.
एक मिनिट हा. धर.
Thank you. Share and subscribe.
भाजी झाली, भात कुकर लावलेला आहे.
<laughs> Thank you. Bye bye.